आणि त्या संदर्भात खरं तर डॉक्टर कुठली दखल घेत नाही, त्यामुळे तुम्ही काय आता मागणी करणार का ससूनच्या बाबतीत?
ह्याच्यामध्ये ससून रुग्णालय सरकारी सरकारचा पैसा आहे, जनतेचा पैसा, हे काय कोणाच्या घरचा पैसा नाही. आणि मग त्यांची जे रुग्णांना नातेवाईक नाहीत, बेवारस, यांना उपचार करण्यासाठी सरकारी दवाखाने आहेत आणि त्या ठिकाणी डॉक्टरांनी त्यांची काळजी घेतली पाहिजे, त्यांचे लोक त्या ठिकाणी त्यांच्या सेवेला पाहिजे. आणि पैसे आहेत, प्रचंड कामगार वर्ग आहे, एवढे मोठे टेंडर काढतात, मग टेंडरचा पैसा अजून त्यांनी अजून काही रुग्णांची जे बेवारस आहे त्यांची सेवा करण्यासाठी लोक ठेवली पाहिजे. त्याच्यावर आणि आहेत ना लोक, तिथं अधिकारी आहेत, कर्मचारी वर्ग आहेत, आणि फक्त लोकांना पिळवणूक करणं आणि त्या ठिकाणी खुर्च्या उभवायच्या आणि प्रचंड पैसा टेंडरमधनं काढून खायचा, एवढाच उद्योग तिथं आहे. ह्याच्यावर आम्ही आंदोलन उभं करणार, पण हे नवीन नाही आहे. हे तुम्ही उजेडात आणले, हे काही नवीन नाही. अनेक वर्ष वर्षानुवर्ष अशा पद्धतीनं ससूनला ह्या सगळ्या गोष्टी चालतात, हे सगळ्यांनाच माहिती आहे, पण हे केल्या नाही पाहिजे.
खरं तर यामध्ये दिसणारे डॉक्टर किंवा इतर का ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
शंभर टक्के कारवाई झाली पाहिजे. जे चुकीचं वागतात त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. ते पगार घेतात, शासनाचा कोट्यवधी रुपये प पगारावर खर्च होतो, प्रत्येक व्यक्तीला लाखाच्या पुढे पगार आहेत आणि त्या ठिकाणी स्वतःच्या फॅसिलिटी घेण्यासाठी जे सगळे उद्योग करतात, तर यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
हं. हं. तुम्ही पाहिलं त्याच्यामधील दिसणारे ते कशा प्रकारे बघता तुम्ही
हा जो व्हिडिओ बघितल्यानंतर मनाला प्रचंड त्रास होतो, कारण जिवंत जीव हा वढून फेकून द्यायचं काम हे चित्र दिसतंय चित्रफितमध्ये. तर ह्या सगळ्या प्रकारची चौकशी झाली पाहिजे. जे जे अधिकारी असतील, जे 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 त्याच्यामध्ये आदेश दिलेत, ज्या ज्या रुग्णाच्या रुग्णाच्या रुग्णाला तिथल्या लोकांनी नेऊन नेऊन सोडले, त्यांच्यावर कारवाई करून यांना ताबडतोब निलंबित केलं पाहिजे.
डॉक्टर? अरे तुम्ही त्या व्हिडिओकडे बघता, कारण तुम्ही पाठपुरावा जो आहे तो गेल्या अनेक दिवसापासून ससूनच्या बाबतीत करता.
मी विधानसभेमध्ये मी प्रश्न उत्तरं केले आणि विधानसभेत हे बोललो की ससूनचा कारभार काय चांगला ठीक नाही, कारण वारंवार ससूनबद्दल रोजच्या प्रतिक्रिया लोकांच्या नागरिकांच्या तक्रारी बघितल्या तर ह्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं ससून हॉस्पिटल असेल, सरकारी जी हॉस्पिटल असेल महाराष्ट्रामध्ये, ते सर्वसामान्य नागरिकांना दाद देताना दिसत नाही.
हं. हं.
त्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आणि सर्वसामान्य नागरिकांना ह्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या गोष्टी परवडत नाही, म्हणून लोक सरकारी दवाखान्यामध्ये जातात.
हं. पुढची तिकडं. हं. हं.
पण सरकारी दवाखान्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांची पिळवणूक होते आणि त्यांना त्या ठिकाणी चांगले उपचार मिळत नाहीत. आज नामवंत हॉस्पिटल बघितलं तर त्यांचं बजेट आणि स सरकारी दवाखान्यांचं बजेट त्याच्यापेक्षाही सरकारी दवाखान्याचं बजेट जास्त प्रमाणात असतं, तरी नागरिकांना अशा प चुकीच्या पद्धतीने केलेले उपचार आणि न असणारे त्या ठिकाणी डॉक्टर, असणारे शिपाई, असणारी लोकं हे पेशंटबद्दल आस्थेने वागत नाही, त्यांना हिडझीड करतात, अपमानास्पद वागणूक देतात. आणि ज्या पद्धतीनं ससून हॉस्पिटलमध्ये रुग्णांना सोडून येतं, त्यांना आजारी असतानासुद्धा किड्या मुंग्यांसारखं त्यांचं जीवन जगण्याचा जगण्यासाठी प्रवृत्त करणारे डॉक्टरांची आज आपण तुम्ही बघितलं असेल की पेशंटला कुठेतरी एका बाजूला सोडायचं जिथं नागरिक जात नाही आणि त्याचे हाल हलाल करून मारायचं, अशी पद्धत या ससूनमध्ये आज नवीन नाही, ही वारंवार घडत जाते की अनेक पेशंटला नेऊन सोडण्याचा कार्यक्रम हे सगळे अधिकार वरिष्ठ करत असतात. त्याच पद्धतीनं कालच्या व्हिडिओमध्ये दिसतं की अशा पद्धतीनं चुकीचं काम त्यांना पहिल्यांदा निलंबित केलं पाहिजे आणि नंतर चौकशी केली पाहिजे. ह्या खात्याचे मंत्री करतात काय? त्यांचं नाव हसन मुश्रीफ आणि हे ह्या खात्याचे मंत्री करतात का हा आणि हे सरकारी यंत्रणा करते का, ही सर्वसामान्यांना पडलेला हा प्रश्न आहे. आणि याच्यामुळे मी सातत्यानं बोलतोय, आजही ह्या डॉक्टरांवर कारवाई झाली पाहिजे आणि कारवाई आता मी पत्र आता तयार करतोच आहे. हे पत्र देऊन सर्वसामान्य नागरिकांना तिथं ससूनमध्ये असं कुठल्याही सर महाराष्ट्रात सरकारी दवाखान्यामध्ये रुग्णांना चांगल्या पद्धतीची ट्रीटमेंट होत नाही, औषधं मिळत नाही, गोळ्या मिळत नाही. आज आपण बघितलं तर लाखो रुपये एखाद्या उपचाराला लागतात आणि परवडत नाही. सरकार मोठ्या मोठ्या योजना आणतंय, त्या योजनेमध्ये खाजगी डॉ दवाखानेवाले असतात, ते त्यामध्ये ट्रीटमेंट करत नाही, प्रचंड प्रमाणामध्ये पैसा उकलतात. एखाद्या the insurance असेल, आमच्या मुख्यमंत्री निधी असेल, राजीव गांधी मेडिकल ते महात्मा फुले झालं आता ते ह्याचे जे पैसे येतात हे सगळे पैसे जातात कुठं आणि पेशंटला लुटायचं काम, शासनाला लुटायचं काम अनेक दवाखाने करतात. म्हणजे ससूनच नाही, जे दवाखाने संलग्न आहेत शासनाच्या युनिटवर तेही द ह्याची चौकशी झाली पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये ससूनच नाही, अनेक दवाखाने नागरिक रुग्णांची पिळवणूक करतात. ह्याच्या विरुद्ध सर्वसामान्य लोकांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी ह्याच्यावर आवाज उठवला पाहिजे. मी मागच्या अधिवेशनामध्ये बोललो आहे की डॉक्टर कात्री जे वापरतात ही समाजाच्या हितासाठी वापरले पाहिजे, नागरिकांचे खिसे कापण्यासाठी नाही गेले पाहिजे. तरी प डॉक्टरची कात्री आपल्याला परमेश्वराची कात्री वाटते की या कात्रीने ऑपरेशन पेशंट बरा होईल, पण यांची कात्री आता खिसे कापण्यामध्ये जास्त चाललेली आणि त्याच्यामुळं नागरिकांना हा त्रास होतो. प्रचंड पैसा घेतात आणि चुकीच्या पद्धतीने ट्रीटमेंट करून ह्याच्यावर अंकुश नाही. सरकारला आमची विनंती, ह्याच्यात एक भरारी पथक किंवा एखादं पथक असं तयार केलं पाहिजे की खरं उपचार त्यात पैशाचे आहेत का, त्या रुग्णाला मिळतात का, कोणाच्या तक्रारी आल्या तर ते भरारी पथक हे सज्ज झालं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीचा सरकारने याचा अभ्यास करून हे ताबडतोब नियोजन केलं पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.